रेशन कार्ड होणार बंद. सरकारी योजना दोन हजार चोवीस new ration card rules financial I M P. Ration card धारक कोणाकोणाचे रेशन कार्ड बंद होणार आहे? तर ज्यांनी शंभर वर्ग मीटर स्वतःच्या उत्पन्नातून जागा घेतली आहे किंवा त्यामध्ये फ्लॅट, घर, बंगला असं काही बांधकाम केलं आहे अशांचा, दोन चारचाकी वाहन ज्यांच्याकडं आहे, तीन बंदुकीचं लायसन ज्यांच्याकडं आहे, चार दोन लाख रुपये जे ग्रामीणमध्ये राहत असतील त्यांना पगाराच्या माध्यमातून दोन लाख रुपये इन्कम असेल वर्षाला आणि जे शहरात राहत असतील त्यांना पगाराच्या माध्यमातून तीन लाख रुपये जर इन्कम असेल तर अशांचे रेशन कार्ड बंद होणार आहे. तसेच के वाय सी ज्यांनी नाही केली त्यांचं, ज्यांचं मेंबर्स वाढले आहेत रेशन कार्डातले किंवा कमी झाले आहेत अशांसाठी हे काम करायचं आहे. त्यामध्ये आधार हे रेशन कार्डाला लिंक करायचं आहे. जे रेशन कार्ड दोन दोन रेशन कार्डावर किंवा जास्त रेशन कार्डावर धान्य घेतात त्यांना ह्याच्यामध्ये अटकाव होण्यासाठी या एकाच रेशन कार्डावर धान्य मिळेल असं करण्यासाठी K Y E K Y C करणं गरजेचं आहे. म्हणजेच आधार रेशनला लिंक करणं. तर ते कुठं करायचं? जिथं तुम्ही सरकारी धान्य दुकान असेल तिथं तुम्ही कागदपत्र देऊ शकता किंवा सी एस सी केंद्रामध्ये. तर कोणती कागदपत्रे त्यासाठी लागणार आहे? तर उत्पन्नाचा दाखला एक नंबरला, दोन नंबरला आधार कार्ड, तीन नंबरला पॅन कार्ड, रेशन कार्ड, जातीचा दाखला, दोन पासपोर्ट साईज फोटो, सात रहिवासी दाखला, बँक पासबुक आठ. ही कागदपत्रे जिथे तुम्ही जे रेशन भरत असाल त्या दुकानदाराकडे घेऊन जायचे आहेत किंवा मगाशी सांगितलेल्या केंद्रामध्ये, सी एस सी केंद्रामध्ये घेऊन जाऊन त्यामध्ये आपल्या घरातील सर्व सदस्यांचे आधार हे रेशन कार्डाला लिंक करायचं आहे, ज्यामुळे त्यांना सरकारच्या आणखीन देखील योजना ज्या आल्या आहेत त्या मिळ लाभ योजनेचा मिळेल. आणि ज्यांचे उत्पन्न जास्त आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जे अपात्र आहेत रेशन घेण्यासाठी त्यांनी डी ओ किंवा तहसीलदार कार्यालयात आपलं रेशन कार्ड हे सरेंडर करायचं आहे, नाहीतर त्यांना दंड भरावा लागेल किंवा त्यांना रेशन जे आहे ते तीस ते पस्तीस रुपये दराने दर हा द्यावा लागेल. अशा पद्धतीने रेशनचे नवीन नवीन नियम हे बदललेले आहेत. तर तुम्हाला माहिती कशी वाटली हे तुमचं मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल व त्यांचे नुकसान होणार नाही भविष्यात काही. अशा पद्धतीने तसंच तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही मुदत वाढवलेली आहे आधार लिंक करण्यासाठी रेशन कार्डला. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली त्यामध्ये त्याच्या आतमध्ये हे सगळे कागदपत्र घेऊन रेशन दुकानदाराकडे जाऊन ते आधार लिंक करावे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात का कोणती अडचण येणार नाही. आणि तुमचे जास्त उत्पन्न असेल तर तुमचे रेशन कार्ड हे सरेंडर करावे. तुमच्याकडे ज्या मगाशी सांगितलेल्या अटी शर्ती तुमच्या रेशन कार्डाला लागू पडत असतील तर कमी उत्पन्न असणाऱ्यांनाच हे रेशन हे फ्री मिळणार आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली ती सबस्क्राईब करा प्रथमच जर चॅनलवर आलेला असाल तर, आणि बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर देखील सगळं फॉलो करा, हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, धन्यवाद. श्री गुरुदेव.